नमस्कार. आज आपल्या अखिल महाराष्ट्र राज्य स्वस्त धान्य दुकानाच्या महासंघ आयोजित आदरणीय मान्य संजयजी गायकवाड साहेबांच्या पनोतीच्या सत्काराच्या या कार्यक्रमाला आदरणीय संजयजी गायकवाड साहेब, आपल्या राज्याचे अध्यक्ष महेंद्रजी बोरसे, नितीन भाऊ सपके, सुनीलजी जावळे, राजेशजी अमृतकर साहेब, सुनीलजी जावळे, सुनीलजी आंबोरेजी, कैलासजी उपाध्ये, गुणवंतजी पाटील, प्रशांतजी, सर्व सन्मान्य व्यासपीठ समोर बसलेले सर्व रेशन दुकानदार, जिल्ह्यातून तालुक्यातून आलेले बंधू भगिनी आणि मित्रांनो, खरं एखाद्या गोष्टीचं प्रमोशन होतं आणि मला वाटतं एक दुकानदार आपण सर्व एकत्र येऊन सन्मान करतो, ही खरी कामाची पावती असते. आणि मला वाटतं गायकवाड साहेबांची कामाची पावती आपण देण्याचं काम मला वाटतं आपल्या असोसिएशनने केलेलं आहे, म्हणून मी आपल्या संघटनेचं मनपूर्वक अभिनंदन करतो. खरं आदरणीय बोरसे साहेब बोलत होते की आमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन, मला वाटतं मी काय सांगतो साहेब, एक रेशन दुकानदार आणि एक दारू दुकानदार हे दोघे इतके बदनाम आहे की तुम्ही कितीही सर्व एक नंबर मध्ये असलं तरी लोक, मोरे साहेब बरोबर आहे का नाही, तरी लोक त्याला म्हणतात की हा दोन नंबरच करतो काही ना काही. तर मला वाटतं तरी आता सरकारने जॉब लावलेला आहे, म्हणजे आता सर्व या गोष्टी बंद झाल्या आहेत. पण मला वाटतं याला आम्ही कुठे कमी पडलो तर आपण समाजात सोशल ऍक्टिव्हिटी कमी पडली. आम्ही आमचं धान्य दुकान वाटत असताना कोणत्याही गोष्टीचं जे आम्ही व्यवसाय करतो, बघा पैसा कमवणं सोपं असतं, पैसा कुठे मिळणार, तुम्ही कोणताही व्यवसाय करा तर पैसे मिळणार आहे माणसाला. पण त्या व्यक्तीला समजलं की पैसा कमवण्याबरोबर मला माझं गुडविल कमवणं महत्वाचं आहे आणि गुडविल मला वाटतं खूप महत्वाचं असतं. आणि या गुडविल मध्ये मला वाटतं आम्ही कुठे ना कुठे रेशन दुकानदार कमी पडलो. मी सतत 5 वर्षापासून, मागच्या 5 वर्षापासून जे कुणाला बसले त्यांना विचारा, आम्ही कमीत कमी 2-3 मिटिंगा घेतल्या, दुकानदारांना विनंती केली की आम्ही सामाजिक क्षेत्रात कुठे ना कुठे कमी पडतोय, म्हणून मला वाटतं सामाजिक क्षेत्रात सुद्धा आपला पुढाकार असणं खूप गरजेचं आहे. आणि या माध्यमातून आपण जसं म्हटलं बुवा येणाऱ्या पावसामध्ये आम्ही झाडं लावू शकतो का, तुमच्या रेशन दुकान जिथे असेल ना तिथे 5-25 झाडं लावा. आपल्या मोठे साहेबांनी आता आव्हान दिलेले पंतप्रधानांनी, एक पेड माँ के नाम, तुम्ही ज्याचं घर असेल ना त्याच्या आईच्या नावाने लावा एक झाड, रोपं आम्ही उपलब्ध करून देऊ आपल्याला. पण सामाजिक जबाबदारी मला वाटतं आपण माणूस म्हणून, मी भारतीय नागरिक, मी या शहराचा नागरिक म्हणून, मला त्या समाजाचा घटक म्हणून एक सामाजिक क्षेत्रात मला वाटतं आपण कमी पडल्यामुळे लोकांचा रोष आपल्याकडे बघतो. साहेब, गायकवाड साहेब मी हॉटेल व्यवसाय करत होतो, आज तुम्ही काही जरी असलं तरी मला वाटतं तुमच्या चांगल्या कामाची पावती लोक करतात. कारण समाजात वावरत असताना तुम्ही येडं म्हणून जगा, लोक तुम्हाला माफ करतील, पण हुशार म्हणून जगलं तर कोणी माफ करणार नाही तुम्हाला. त्याच्यामुळे आपण समाजात काम करत असताना गरीब विद्यार्थी असतील, त्या विद्यार्थ्यांना काही मदत करू शकतो का, मी काही बुक देऊ शकतो का, झाडं लावू शकतो का, अशा छोट्या छोट्या गोष्टी की त्याला खर्च काहीच नाही आणि मागे लोक आहे, मदत करणारे पण लोक आहे आपल्याकडे. असं काही नाही की बा तुम्हालाच करायचंय. मला तर तुम्ही जर पुढे आवाहन केलं तर बरेच लोक आपल्याला मदत करतील. पण सामाजिक क्षेत्रात मला वाटतं आपण तिथे कमी पडल्यामुळे आपण कुठेतरी टार्गेट होतो आणि किती प्रामाणिक केलं तर लोकांचा दृष्टिकोन आपल्याकडे बघण्याचा वेगळा असतो. म्हणून सर्व दुकानदारांना आता प्रदेशहून बी अध्यक्ष आलेले, मी त्यांनाही विनंती करेल गोडसे साहेबांना त्यांना की आपण पूर्ण राज्यामध्ये या गोष्टीचं आव्हान करणं खूप गरजेचं आहे. एक आपल्या आमचे असोसिएशन म्हणून जिल्ह्याचे असोसिएशन आम्ही अँब्युलन्स घेऊ शकतो का काही लोकांच्या मदतीने, आम्ही झाडं लावू शकतो का? आता इतके दुकानदार आहेत जिल्ह्यामध्ये, 1000 दुकान असतील तरी जिल्ह्यात 2000, तर आम्ही जिल्ह्यात 2000 झाडं लावणार हे तुम्ही आव्हान करा. येणाऱ्या पावसाळ्यामध्ये आम्ही सर्व दुकानदार मिळून 2000 झाडं लावणार आम्ही. आणि कमीत कमी प्रत्येक याच्यामध्ये पाहिलं असेल एका दुकानदाराने फक्त एक मुलगा दत्तक घ्यायचा आहे, तो बी गरजू, जो गरीब असेल गरजू असेल ना. आता तुमच्याकडे धान्य घेणारे लोक कसे असतात, गरजू लोक असतात का नाही? तुम्ही एका दुकानदाराने ठरवायचं किंवा एका व्यक्तीने दुकानदाराने एक गरीब मुलाला दत्तक घ्यायचं, वर्षातून त्याला काहीतरी 6 बुक द्यायचे, काहीतरी खाऊ घालायचं त्याला, काहीतरी बुक वॉटर बॅग द्यायची, छोट्या गोष्टी. माझ्या हिशोबाचा 200-500 रुपयाचा विषय आहे फक्त. पण प्रत्येक दुकानदाराने माझ्या जेवढे माझे ग्राहक आहेत म्हणजे जे लाभार्थी माझे, त्या लाभार्थातून एखादी गरीब महिला असेल आणि तिचं वाटतं की त्याच्या कुटुंबाला मदत केली पाहिजे, तिच्या मुलगा असेल मुलगी असेल, हिला मी दत्तक घेऊ शकतो का? मला वाटतं असा उपक्रम सुद्धा आपण पुन्हा राज्यामध्ये जर राबवला तर एक समाजात चांगला संदेश जाण्याचा मला वाटतं प्रयत्न होऊ शकतो. दुसरं मी आपण परत नम्र विनंती करेन सर्वांना की बरेच आपल्या दुकानावरती बोर्ड नसतात आणि मला वाटतं बोर्ड लावणं खूप गरजेचं आहे. त्या बोर्डवरती तुमच्या समितीचे सदस्य, आमदार, दुकानदाराचं नाव, त्याचा नंबर, मला वाटतं हे राहणं खूप गरजेचं आहे. कारण तुमच्याकडे जो लाभार्थी येतो त्याला जर तो परत गेला, बघा तुमच्याकडे जो व्यक्ती येतो ना किंवा आमच्याकडे जो व्यक्ती येतो हा गरजू असतो, तो त्याचं काम धंदा करून येतो. एखाद्या रेशन दुकानात माणूस जो धान्याच्या लाईन मध्ये असतो, ज्याला माहित असतं की माझा घर याच्यावरती, माझा चुला याच्यावरती पेटणार आहे, तेव्हा तो आपल्याकडे येतो. म्हणून त्याचा रोज चुकणार नाही. तुमच्याकडून तसं मागच्या वेळेला मेसेज पण जातात, पण तो परत जाणार नाही आपल्याकडून, त्याला वेळेत धान्य मिळेल अशी व्यवस्था मला वाटतं तुम्हाला आम्हाला करण्याची भविष्यात नक्कीच आवश्यकता आहे.
तुम्ही जर टाइम दिला, बोर्डावरती लाईव्ह लिहिलं किंवा या वेळेला तुमचा नंबर दिला आणि काही फरक पडत नाही, आपण आपल्याला त्रास झाला चालेल, पण एखाद्या वेळेला सर्व्हिस, कारण समाजात मी परत सांगेल गुडविल बरोबर सर्व्हिस, कारण तुमचं गुडविल सर्व्हिस मधून निर्माण होतं. कारण जितक्या चांगल्या पद्धतीने तुम्ही सर्व्हिस द्याल तितक्या पद्धतीने आपलं गुडविल निर्माण होतं. म्हणून मला त्या छोट्या छोट्या गोष्टी, पण मला वाटतं आपण या जसं लायसन हे गव्हर्नमेंटचं आहे, बरोबर आहे? कोणाचं लायसन आहे? गव्हर्नमेंटचं आहे. आम्ही तुम्ही सेवक म्हणून तिथे बसलेलो आहोत की आम्हाला या समाजाची सेवा करण्याची संधी दिलेली आहे आणि त्याचा छोटासा मोबदला आम्हाला मिळणार आहे. पण या मोबदल्याबद्दल मी या समाजाला सेवक म्हणून मला वाटतं जास्तीत चांगली सेवा कशी करता येईल हा प्रयत्न म्हटलं तुम्ही आम्ही करण्याचा प्रयत्न करूया. तुमच्या काही अडचणी असतील आम्ही तुमच्या बरोबर आहोत. तुमचं कमिशन वाढवण्यापासून साहेब तुम्हाला माहित आहे की माहित नाही, मागच्या वेळेला गिरीश बापट साहेब होते त्यावेळेला आम्ही मिटिंग लावून आपलं कमिशन वाढवलं आणि भविष्यात सुद्धा आमचा प्रयत्न असेल की रेशन दुकानदाराला अजून जोड व्यवसाय म्हणून काही देता येईल का, हा सुद्धा भविष्यात आम्ही प्रयत्न करणार आहोत. त्याच्यामध्ये जे काही आपल्याला वाटत असेल की जसं उदाहरण सांगतो फक्त, जसं दूध आहे, जसं उद्या जर सरकारने सांगितलं की दूध द्यायचंय तर मला तर आपल्या रेशन दुकानातून किंवा तेल कंपल्सरी झालं, जसं मध्ये शिधा वाटला गेला दीपावलीचा, अमेरिकन तेलचा साड्या वाटल्या, तर असा आमचा प्रयत्न असेल की कंटिन्यू जसं धान्याबरोबर धान्य मिळतं तसं दर महिन्याला या गरीब लोकांना जर काही देण्याचा प्रयत्न असेल तर आपल्या दुकानातून ते दिलं जाईल की जेणेकरून आपला उदरनिर्वाह जास्त वाढेल, आपल्याला कमिशन मिळालं तर मला वाटतं आपलं उत्पन्नाचं सुद्धा साधन वाढेल. मी म्हणणार आहे की आपण खूप मोठ्या काही बऱ्या लोकांचं असेल पण काही लोक सोसो परिस्थितीत असतात, त्यांना सुद्धा चांगली मदत कशी करता येईल हा सुद्धा मला वाटतं आमचा प्रयत्न असेल. आम्ही तुमच्या बरोबर आहोत. तुम्हाला काही जर अडचण आली तर 100% मला वाटतं आपली विनंती असेल की सरकार आपल्या बरोबर आहे, आम्ही लोकप्रतिनिधी आपल्या बरोबर, कलेक्टर असेल, सरकार असेल, पुरवठा अधिकारी असेल, तहसीलदार असेल, फक्त एक विनंती, थोडी चूक झाली ना स्वतः कबूल करून घ्या. जसं आता मागच्या वेळेला धान्य कमी आलं एप्रिलचं, सर्वांनी एकजुटीने केलं, आम्ही बोललो कलेक्टरची अपील केली. म्हणजे आता काही जे रिकामे लोक असतात जे नियमात असतं आपलं, पण ते म्हटलं ना टार्गेट करता आपल्याला, की जसं की धान्य आम्ही चोरून विकून टाकलं लोकांना. मागच्या वेळेला असा किस्सा झाला की धान्य उशिरा आलं, पण त्याचा भाव असा झाला की जसं दुकानदाराने धान्य दुसऱ्याकडे विकून टाकलं. पण टेक्निकल गोष्टीमुळे मी एप्रिलचं स्वतः अनुभवलो, एप्रिलचा आम्ही पाठपुरावा केला, एप्रिलचं धान्य आलं नाही, जवळजवळ 76 का 60 दुकानदारांना धान्य मिळालं नाही.
आम्ही मेचं धान्य त्यांना दिलं आणि त्या लोकांना देणं सुरू केलं. आता ते धान्य आलं नाही, उद्या एखादा कोणी यायचं आणि एप्रिलचं धान्य कुठे गेले अशी बातमी लावायची, कोणी माहिती आलं त्याच्यामध्ये टाकायचं आणि मला वाटतं आम्हाला बदनाम करायचं. याच्यापेक्षा तुमची ज्या वेळेला वाटतं की आता हे चुकीचं झालंय, सरकार असेल आमदार असेल असं वाटतं, त्यांना भेटून मला वाटतं आपण निवेदन द्यायचं आणि रीतसर मीडियावाल्यांना बोलायचं, मीडियावाल्यांच्या लक्षात आणून द्यायचं की आमची अडचण काय, याला सरकारने मदत केली पाहिजे. आणि याच्यामधून मला वाटतं जे लोक आमच्याकडे ग्रुप धरून बसलेले की आम्हाला टार्गेट करण्यासाठी, अशा लोकांना बंद तोंड कसे बंद होतील हा प्रयत्न माझा तुमच्या हातामध्ये. म्हणून मला वाटतं आपण आपली सेवा म्हणून गरीब लोकांना जे आपल्याला जबाबदारी दिली सरकारने, मला वाटतं ती प्रामाणिकपणे पूर्ण करण्याचा प्रयत्न करूया. पुन्हा मी गायकवाड साहेबांचं मनपूर्वक अभिनंदन करतो की त्यांचं प्रमोशन झालेलं आहे आणि भविष्यात सुद्धा आपण सुद्धा मला वाटतं जसं पावसात येणाऱ्या पावसात झाडं लावणं असेल, गरीब विद्यार्थ्यांना मदत असेल, रक्तदान असेल, आज तुम्ही मला वाटतं वर्षातून दोनदा नितीन भाऊ वर्षातून एक दोन वेळेस रक्तदान शिबिर सुद्धा मला वाटतं सर्वांनी घेणं गरजेचं आहे. एकदा का होईना एक तुमचा काहीतरी वर्धापन दिवस ठरवा किंवा जसा आज तुम्ही सत्कार ठेवला त्यावेळेला रक्तदान शिबिर, झाडं लावले आणि मुलांना दत्तक घेणे, या तीन मला वाटतं गोष्टी आम्ही रेशनदार, मी पण तुमच्यातला घटक म्हणून समजा, तुम्हाला तन मन धनाने मदत करण्याची माझी पण जबाबदारी, तुम्हाला काहीच कमी पडू देणार ही जबाबदारी माझी. तुम्ही जे जे कार्यक्रम गेला त्याला मला तर मी 100% आपल्या खांद्याला खांदा लावून मदत करण्याचा प्रयत्न करेल. तुम्ही झाडं लावा, मुलं दत्तक घ्या, रक्तदान शिबिर घ्या, पण मला तर सामाजिक जबाबदारी म्हणून मला वाटतं आमचं कर्तव्य म्हणून मला वाटतं आपण करण्याचा प्रयत्न करूया. बऱ्याच वेळेला आम्ही असं म्हणतो, गायकवाड साहेब चांगले लोक मिळत नाही हो, काय म्हणतो आम्ही, चांगले लोक भेटत नाही आम्हाला. अरे माझी एक विनंती असते की आपणच चांगले व्हायला लोक आम्हाला शोधत येतील. मला वाटतं हा एक संदेश देऊया की आपण या चांगल्या कामातून जास्तीत जास्त चांगलं या भारताचा नागरिक, या समाजाचा घटक म्हणून सरकार त्याचं काम करत राहील, पण माझं कर्तव्य मी या भारताचा नागरिक म्हणून माझं सुद्धा कर्तव्य आहे, मी सुद्धा काही केलं पाहिजे. हा आपला इतिहास राहिलेला आहे की स्वतःसाठी जो जगला त्याचा कधी इतिहास लिहिला गेला नाही. ज्या राष्ट्रीय पुरुषांनी समाजासाठी देशासाठी काही केलं तेच पुजले गेलेले, म्हणून आम्ही त्यांच्या इतकं तर करणार नाही, पण आमच्या गावात इतका का होईना चार लोकांनी आमचं कुठेतरी नाव काढलं पाहिजे की रेशन दुकानदार आणि तो मुलगा दत्तक घेतला, त्यांनी त्या कॉलनीमध्ये 10 झाडं लावले, त्यांनी रक्तदान शिबिर केलं, असं कोणीतरी आम्हाला म्हटलं पाहिजे. मला वाटतं ह्या जर समाजाकडून अपेक्षा असतील त्याच्यासाठी आपल्याला काम करावं लागणार आहे. आणि मला वाटतं तुम्ही आमची सगळ्यांची जबाबदारी म्हणून आपण ते करण्याचा प्रयत्न करूया. आज गायकवाड साहेबांच्या प्रमोशनच्या निमित्ताने एक चांगला संदेश आपण ठरवून मी प्रदेशाचे सर्व पदाधिकाऱ्यांना त्यांनाही विनंती करू की पूर्ण राज्यामध्ये आपण सुद्धा असं आवाहन करावं. आणि मला वाटतं आम्ही रेशन दुकानदारच नाही, आम्ही या समाजाचे सेवक म्हणून मला वाटतं आमची ओळख निर्माण होईल असे मला वाटतं आपण प्रयत्न करूया.
पुन्हा सांगेल, शासनाचा प्रतिनिधी तुमच्या आशीर्वादाने आम्हाला तिसऱ्यांदा संधी मिळालेली. आपण सुद्धा आमच्या इलेक्शनमध्ये मोठ्या पुढाकाराने, सहकाराने आमच्या बरोबर खांद्याला खांदा लावून काम केलेलं आहे. आपण सर्वांनी आशीर्वाद दिलेले, लोकांना आव्हान केलेलं आहे. म्हणून मी आपल्याला सांगेन की तुमचे प्रश्न जेही असतील तुम्ही हक्काने आम्हाला सांगा. तुमचं कमिशन वाढवण्यापासून तर तुमच्या अडचणी सोडवण्याची जबाबदारी आमची असेल. जास्तीत जास्त मला वाटतं आपल्याला सुद्धा कशी मदत होईल, आपल्याला त्रास होणार नाही याची सुद्धा काळजी घेण्याची आमची जबाबदारी असेल. पूर्ण राज्यामध्ये एखादा प्रश्न एलईडी लावायचा असेल, एखाद्या आपल्या अडचणी असतील, या सुद्धा राज्याच्या आम्ही मांडण्याचा मला वाटतं शासनाकडे प्रयत्न करू, ही आपल्याला विनंती करतो. पुन्हा असोसिएशनने आम्हाला बोलवलं, सत्कार केला, बोलण्याची संधी दिली, म्हणून आपलं सर्व आयोजकांचा बरोबर ऋण व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.